रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण विठ्ठलाचे सुंदर असे भजन तुम्हा सर्वांसाठी सादर करत आहोत. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधिता हात शिनले. भाजी खुडीता देव दमले, जोड्या बांधिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. शेले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेले विनीता देव दमले, रंग भरिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. असेच नवनवीन भजने, अभंग, गवळणी ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.